Pimpri Chinchwad शहरातील बोपखेल परिसरामध्ये काल एका इमारतीचं गेट पडून एका चिमुकल्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हीच ती वृंदावन सोसायटीची बिल्डिंग आहे आणि ह्या इमारतीचा जो स्लायडिंग गेट आहे याचा स्टॉपर खराब झाल्याने ही दुर्घटना घडली आहे आणि ह्या दुर्घटनेमध्ये 3.5 वर्षाच्या गिरिजा गणेश शिंदे ह्या निष्पाप मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. याविषयी बोलण्याकरिता आपल्यासोबत तिचे कुटुंबीय आहेत. नेमकं काल जी दुर्घटना घडली त्याला कोण कारणीभूत आहे आणि काय मागणी असली या संदर्भात एकूणच?
मागणी तर काय नको, माझ्या मुलीला नाही भेटू दे एवढंच महत्वाचं आहे, बाकी काय नको. आणि त्याच्यात दोनदा का तीनदा झाली गोष्ट तरी आम्ही कोणी लक्ष दिलं नाहीये आणि ती गोष्ट कारवाई व्हायला पाहिजे, बाकी काही नको आम्हाला.
हे बघा, ऐका साहेब,
या ठिकाणी हा जो गेटचं
दोनदा बी झालं आणि स्वतः पोरीला पण घेऊन गेलो, एका पोरीला मी लागला तेव्हा पोरीला मदत करून मी हॉस्पिटलला पण घेऊन गेलोय.
तरी पण निष्काळजी पण ठेवला या लोकांनी.
निष्कर्ष ठेवलंय.
तुम्ही आजोबा आहात मुलीचे, नेमकं काय घडलं होतं आणि काय म्हणणं आहे एकूणच त्याविषयी?
हो, ऐका साहेब, मी काय म्हणतो माहिती का, ही पहिली दोन वेळा घटना अशी झाली होती. हेच माझे जावई आहेत, यांनी दोन वेळा त्या मुळा डॉक्टरकडून आणले, त्यांना सगळं काही केलं. नंतर आज अशी घटना झाली की आज माझीच दात ह्याच घटनेमध्ये परत गावली. गेट परत पडला. त्या पोराने जे काय तुम्हाला व्हिडिओ बघितलात आणि वारंवार सांगून सुद्धा निष्काळजीपणा, म्हणजे अजिबात लक्ष देणं की म्हणजे बोर्डावर मारलं या लोकांनी आम्हाला न्याय दिला नाही.
यांना वारंवार सांगून सुद्धा गेट दुरुस्त झालेली नाही आणि आत राहणारे कोणी अंगावर घेत नाही.
आणि पोलीस म्हणतात का तुम्ही काय नाही केलं. हो, जर पर्सनल प्रॉपर्टी आहे आम्ही काय करू शकतो? पोलीस आम्हाला इथे आले होते मगाशी हे करायला, सोनं काय म्हणतात त्याला, पंचनामा. ते काय बोलतात माहिती का, तुम्ही काय नाही केलं म्हणजे आम्ही करणार का? ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी आम्ही कसे जाणार, आम्ही काय करणार? जर आज माझ्या नातीचा जीव गेला, आज उद्या इथे शाळा आहे, इथं समोर शाळा आहे, इथं हे शाळेत इथं मुलं ह्या रस्ता येतात जातात, जर उद्या त्यांचं जर काय झालं तर कोण घेणार जबाबदारी?
तुम्ही घरमालकाकडे तक्रार केली तर त्यांनी कधीच ह्या घटनेचं गांभीर्य घेतलं नाही का?
विचार आहे का? एक मिनिट, एक मिनिट, इथं बघा ना, इकडे हे बाय
या घटनेत तुम्ही वारंवार तक्रार केली होती, घरमालकाने कधी याची दखल घेतली होती का?
केलेली आहे घर मागितलं राहिलं होतं
वारंवार संबंधित जे नागरिक आहेत तिथे राहणार आहे त्यांनाही या घटनेची माहिती होती. याच्या अगोदर पण दोनदा हे गेट पडलेले आहे. एका मुलाचं डोकंही फुटलं होतं. संबंधित मुलीच्या वडिलांना त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, पण त्या तरीही त्यांनी याची कारवाई गेटची केलेली नाही आहे.
त्या मुलांना
त्यामुळे आमची मागणी आहे की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई ही
कारवाई व्हावी.
एकूणच ही जी इमारत आहे ही अधिकृत इमारत आहे का की ह्या गुंठेवारीमध्ये बांधलेल्या अनधिकृत इमारत आहे?
झालेली पाहिजे. ती आता एवढं पण माहीत नाही, पण अनधिकृत आहे असं सर्वजण बोलतात. ते कागदोपत्री माहीत नाही, कारण की नवीनच इमारत झालेली आहे.
पण आम्हाला एवढं याच्यातलं हे नॉलेज नाही.
काय मागणी असेल म्हणजे ह्या घरमालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी काही मागणी कराल का आपण?
हां, नक्कीच.
पण अजूनही तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला नाही आहात, म्हणजे काय आणि कधीपर्यंत
ऐका एक मिनिट, ऐका, जे माझ्या मुलीचे, ऐका, माझ्या नातीचे जे वडील आहेत ते आज डिप्रेसमध्ये आहेत, त्यामुळे आम्ही गेलो नाही. ते जेव्हा सेफ होतील तेव्हा आम्ही जाऊ.
या विषयाची अजून आपण महापालिकेकडे तक्रार करणार आहात का? म्हणजे पोलिसाकडे ते केलेलंच आहे, मात्र जो गेटचं कन्स्ट्रक्शन होतं ते कुठेतरी वीक होतं आणि बिल्डिंग पण अनधिकृत आहे, याविषयी महापालिकेकडे पण काही तक्रार करणार आहात?
हो, बघा हे सगळं होईल ना, ते जे महानगरपालिकेतर्फे आणि हे बघ, हे साहेब बोलते, हे साहेबांना बोलत्या.
तिला काय म्हणणं आहे एकूणच, म्हणजे ही जी इमारत होती त्याविषयी काय म्हणणं आहे? याचा जो गेट होता तो अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे, त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे का? आणि पोलिसांकडे तर तक्रार करणार, मात्र महापालिकेकडे पण काही तक्रार करणार का इमारतीची आणि गेटविषयी?
सर्वप्रथम ही घटना होऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे ह्याची पुनरावृत्ती व्हावी नाही त्यासाठी निश्चित आम्ही कायदेशीर पाऊल उचलणार आहोत. आम्ही सोसायटीचे एक मीटिंग पण अरेंज करणार आहे, सगळी लोक नागरिक एकत्र येणार आहे. आज आमच्या मित्राची मुलगी त्याच्यात दगावली गेलेली आहे आणि इथून पुढे ह्या घटना घडावू नये म्हणून आमच्या दृष्टीने सदरील जो गुन्हेगार आहे त्याच्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
घरमालक कोण आहे त्याच्याविषयी काही समजू शकलं का?
काहीच माहिती नाही. घरमालकाचा फोन बंद लागत होता. सदरील PI Dighi police स्टेशनचे विजय ढमाळ म्हणून त्यांनी सकाळी पाहणी करून गेले. काल आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं बाकीच्या क्रिया होत्या, विधिवत क्रिया होत्या, त्या करणं गरजेच्या होत्या. त्या केल्यानंतर आम्ही आज स्वतः PI सरांशी चर्चा करून जागेची पाहणी करून मुलीचे वडील जशी त्यांचे व्यवस्थित स्ट्रगल झाले की आम्ही रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहोत.
आपण पाहू शकतो की अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे आणि या दुर्दैवी घटनेमध्ये एका 3.5 वर्षाच्या मुलीचं निष्पाप जीव गेलेला आहे. मात्र जो घरमालक आहे या घरमालकाकडे वारंवार तक्रार करूनही त्यांनी या प्रकारच्या घटनेची कधी दखल घेतली नाही. या अगोदर पण हा जो गेट होता तो 2-3दा पडला होता, मात्र घरमालकाने गांभीर्याने ह्या घटनेला न घेतल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे.
आणि आज 3-4 दिवस तो येऊ शकला नाही.
Gopal Motghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.